महादेव मित्रांनो, आपण करत आहे बारामती ते बारा ज्योतिर्लिंग यात्रा. त्यातील दिवस पंचवीस आहे. तर पंचवीसव्या दिवशी सकाळ सकाळ उठून मी निघालोय भीमतालकडे. तर पोहे खायला थांबलोय. अं, पोहे साठ रुपयाला पोहे येते इथं, त्यामुळं खातोय, नाही तर जास्त महाग असल्यावर खात नाही मी. त्यात पण थोडी क्वांटिटी कमी होती, तर त्या सरांना सांगितल्यावर सरांनी अजून वाढवून दिली जरा क्वांटिटी, नाही तर कमी होती. मग तर चला जाऊया आता तिथनं भीमताल आणि मग तिथनं हल्द्वानीला जायचे. चलो. मध्ये मित्रांनो, फायनली भीमतालला आलोय. हे पाहू शकता, इथं आहे मोठं, तर बोटिंग वगैरे करू शकतोय. अं, तर चला आता एखादा दुसरा फोटो काढू. बोटिंग तर सकाळ सकाळ करू, बघू स्वस्त असलं तर करू बोटिंग बी. बोटिंग मी अजून कधी केलं नाही. तर चला जाऊया, तुम्हाला दाखवतो बॅक कॅमेऱ्याने भीमताल. बेसिकली मोठं तळ आहे असं, आणि ह्याच्यात बोटिंग वगैरे अवेलेबल आहे. तिकडं पाहू शकता बोटी उभ्या आहेत. आणि इथं जरा क्राऊड कमी आहे. अं, जे नैनिताल आहे ते जरा फेमस आहे ह्याच्यापेक्षा. इथं ते तळं पण मोठं आहे आणि तिथं बोटिंग पण अवेलेबल म्हणजे महाग आहे आणि लोक पण जास्त असतात तिथं. चला जाऊया.
ये देखिए इतना बड़ा भीमताल झील, सबसे बड़ी लेक, और भैया बोटिंग करने के लिए आए हैं और सुबह सुबह का टाइम है.
चालू किया?
हाँ, स्टार्ट हो गया.
मित्रांनो, तर फायनली बोटिंग करायला आलोय. अं, तर बोट माग माग चालवली आता. सकाळ सकाळ कोणच नाही येत यात, मस्त मजा येते. आता पुढच्या साईडला घेतो जरा. काय मेहनत लागते याला पण. आगे घुमाव क्या?
यस, और ये हैंडल जहाँ घुमाओगे वहीं जाएगी. जैसे आपने उधर जाना है तो उधर को, हाँ.
चालू व्हिडिओ.
वीडियो भैया की. भैया आए हैं भीमताल झील घूमने के लिए, बोटिंग के लिए सुबह सुबह. आज धूप काफ़ी तेज़ है, मौसम बहुत साफ है. ये देखिए तेज़ धूप और कितना सुंदर व्यू दिखाई दे रहा है पहाड़ी का.
अरे इसको बहुत मेहनत लगती है भाई.
ये ये देखो भैया पैडल कर रहे हैं. ये है हैंडल भैया के हाथ में, जिससे लेफ्ट राइट हो रहा है. बोट को जहाँ टर्न करेंगे वहीं जाएगी बोट. ये हैंडल है. ये देखिए भैया ने राइट घुमा दिया और बोट घूम गई है.
अभी फोटो खींचे शकता. आलोय मी भीमताल लेकला. काल नैनिताललाच बोटिंग करायचं होतं, पण तिथं लय दुःख होतं, त्यामुळे आज भीमतालला बोटिंग करतोय. ते बाई आहेत, एक नंबर अं, माणूस आहे. त्यांनी बोट सकाळ सकाळ कोणच नाही तयार. लय मेहनत लागती पण पाय हाणायला ह्याला.
लय आत नको जायला आपलं, परत रिटर्न जायला पाहिजे, कारण गाडी तिथंच रोडवर लावली मी. तर हे बेसिकली ह्यो हँडल आहे, तुम्ही पाहू शकताय. तर ह्यो हँडल जिकडं वळवल त्या साईडला डायरेक्शन होती त्याची का बोटची. आणि व्ह्यू एक नंबर आहे, नादखुळा व्ह्यू आहे, एक नंबर व्ह्यू आहे. खाली तुम्ही पाहू शकता अतिशय सुंदर असा नजारा आहे तळ्याचा. आणि इथं भाई आहे, ह्यो चालवतोय बोट. आता मी व्हिडिओ काढायला बसलो इकडं. एकदम भारी नादखुळा व्ह्यू आहे. लई दिवसाची इच्छा होती बोटिंग करायची, तर बोटिंग केली आणि खूप भारी वाटतंय बोटिंग करून. आता तळ्यात कोणच नाही आहे, आम्ही दोघंच आहे फक्त, एकच बोट चालली, बाकीचे कोणच बोट चालली नाही, कारण सकाळी आठ वाजता बोटिंग करायला कोणच नसते. तर चला चलते, आता जाऊया, तुम्हाला व्ह्यू दाखवतो. गाड़ी का कोई इश्यू नहीं ना भाई, उधर लगाया तो?
No no no, safe safe, proper safe. मैं संदीप भीमताल से और मेरे साथ में स्वप्निल भैया महाराष्ट्र से चार धाम यात्रा के लिए निकले हुए हैं. आज हमने अभी बोटिंग करी है भैया के साथ में, उसके बाद हम वापस आके इधर वीडियो शूट करें.
मित्रांनो, तर फायनली बोटिंग वगैरे करून आलो. हे भाऊ एकदम चांगला आहे, ज व्यवस्थित त्यांनी म्हणजे प- पैसे जास्त घेतले नाही त्यांनी. अं, जे रेट आहे त्या रेटमध्येच, म्हणजे चौघाच्यासाठी बोट आहे, त्यांनी एकट्यासाठी माझ्यासाठी नेली बोट आणि आपण आम्ही फिरून आलो, खूप चांगलं वाटलं आणि भारी आहे लोकेशन भीमताल. नैनितालला जाण्यापेक्षा भीमतालला आल्याला भारी आहे. तर बोटिंगला गर्दी वगैरे नसती, नैनितालला लई लोकं असतात. तर मित्रांनो चला जाऊया, त्या मित्राबरोबर भेटून खूप भारी वाटलं.
ये तो अभी वीडियो बना रखा है, रुको.
मित्रांनो, तर पाहू शकता फायनली नचिकेत तालला आलेलो आहे. एक नंबर व्ह्यू आहे, नाद खुळा, कसला भारी व्ह्यू येतोय, आ हा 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 हा. तर तुम्ही पाहू शकताय हे तळे बेसिकली, ह्याला सात कोण आहेत, नऊ कोण आहेत, त्यातले सातच कोणे दिस व्हिजिबल होऊ शकतात. त्यातले नऊ कोणे ज्याला दिसले त्याला मोक्ष प्राप्त होते असे म्हणतात. ते एकदम भारी लेक आहे, इथे येऊन खूप भारी वाटलं. इकडं पलीकडं गाडी लावली आणि इकडं आलोय मी. एक नंबर व्ह्यू आहे, सूर्य पण एकदम भारी आहे येतोय तोंडावर, फोटो बी वगैरे वगैरे पण चांगले येतात. तर मित्रांनो तुम्हाला चला दाखवतो बॅक कॅमेऱ्याने. Wow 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 wow, मोठं लेक आहे भीमतालपेक्षा तर खूप मोठे आणि तिथं लोक बोटिंग पण करतात काय काय. एकदम भारी आहे, प्लॅटफॉर्म बनवला आहेत ना बोटिंगकडे जायसाठी सरफेस. वाव, एक नंबर आहे, एक नंबर, एक नंबर. व्ह्यू पण एक नंबर आहे. चला बाय बाय. अशी मोठी ताल आहे आणि हे डोंगर आहे.
महादेव मित्रांनो, आपण करत आहे बारामती ते बारा ज्योतिर्लिंग यात्रा. त्यातील दिवस आहे आज पंचवीसवा. तर पंचवीसव्या दिवशी फायनली आपल्याला आता पहाडी एरियाला बाय बाय करायचा टाईम आलेला आहे. आज अं, अजून पंधरा किलोमीटरचाच डोंगर राहिला आहे, बाकी तिथनं पुढं सपाट रोड लागेल. आणि आ- आजचा दिवस हा शेवटचा दिवस असेल आपला अं, उत्तराखंडमध्ये. उद्या आपण नेपाळमध्ये प्रवेश करणार आहे. फायनली इतक्या साथ दिला पहाडी एरियानी. जवळपास पंधराशेपेक्षा जास्त किलोमीटर आपण ह्या डोंगरांमध्ये गाडी चालवली. मॅक्स स्पीड पन्नासची अं, कवचित गाठत होतो, नाही तर तीस चाळीस अशा स्पीडनी गाडी चालत होती. तीसनीच जास्त चालते ह्या अशा रोडला गाडी, पण खूप भारी वाटलं, एकदम भारी एक्सपिरियन्स होता तीसनी पण गाडी चालवायचा. एकदम ब जवळपास पंधरा दिवस मी ह्या डोंगरातच गाडी चालवत होतो. तर मित्रांनो, खूप अं, भारी वाटलं इथं डोंगरात गाडी चालवून. आता फायनली बाय बाय म्हणायचा वेळ आला ह्या डोंगरातला, कारण पंधरा मे किलोमीटर खाली गेलं की हल्द्वानी हे गाव लागणार आहे आणि हल्द्वानीपासून आपल्याला पू पूर्ण प्लेन रोड भेटणार आहेत. तर मित्रांनो, चला बाय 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 बाय. तुम्ही पाहू शकता हे डोंगर पहाडी बिडी, आता अं, घाटाचे रोड संपणार आहेत. तर अं, खूप भारी वाटलं या रोडला गाडी चालवून. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर आणि फॉलो करा. फायनली भाऊ तुमचा उत्तराखंडमध्ये बाहेर निघतोय उद्या. चला बाय बाय. तो खूप अं, वेळानंतर जवळपास पंधरा दिवसानंतर आपल्याला फोर लेन रोड दिसलाय. तो खूप अं, मो म्हणजे असा मोठा रोड पहिल्यांदाच दिसलाय, कारण आपण लास्ट टाइम हा देहरादूनमध्ये असा रोड पाहिला होता, त्यानंतर आताच पाहतोय पंधरा दिवसानंतर. तुम्हाला दाखवतो. तिकडे आपण आता हल्द्वानीमध्ये, हल्द्वानी सिटी. चला जाऊया आता, पहिलं गाडीचं ऑइल चेंज करायचं आहे ते बघूया. तर महादेव मित्रांनो, आपण करतोय बारामती ते बारा ज्योतिर्लिंग यात्रा. तेथील आज दिवस आहे पंचवीस. आता पंचवीसव्या दिवशी आपण हल्द्वानीमध्ये आहे. तर हल्द्वानीमध्ये मी गाडीचं तिसऱ्यांदा ऑइल चेंज करतोय. म्हणजे आपण निघताना एकदा केलं होतं, मध्ये गुजरातमध्ये एकदा केलं होतं आणि आत्ता एकदा केलं. मी ओरिजिनल कॅस्ट्रॉलचंच ऑइल टाकतोय. कॅस्ट्रॉलचं ऑइल आहे. एक दादा म्हणला, कमेंट केली त्यांनी की ते ऑइल ओरिजिनल नाही दादा, त्यात हे एक हे निघतं कुपन, अं, ते स्कॅन करायचा स्कॅनर माझ्याकडे आहे, म्हणजे आमचं दुकानच आहे त्यामुळे ते मा- माझ्याकडे स्कॅनर आहे आणि त्यांनी त्यातलं पैसे येतात, ते पैसे स्कॅन झालंय त्यानंतरच मी घेतलं. त्याला मी अगोदरच म्हणलं होतं त्या दादाला, स्कॅन नाही झालं तर मी घेणार नाही ऑइल. तर स्कॅन झालेलं आहे आणि कॅस्ट्रॉलचंच ऑइल वापरतोय मी. हे आपलं जवळ तिसरी सर्व्हिसिंग आहे, गा घरनं निघालो त्यावेळेसची एक आणि ही दोन. त्याचबरोबर आपण जवळपास दीड लिटर एक्स्ट्रा ऑइल पण टाकलेलं आहे, कारण प्रत्येक हजार किलोमीटर नंतर गाडी दोनशे एम एल ऑइल नाही डाऊन करते लेवल, त्यामुळे त्याला ऑइल टॉपअप पण करायला लागते. असं प्रत्येक हजार किलोमीटर नंतर दोनशे एम एल ऑइल टाकायला लागते. तर मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर आणि फॉलो करा, कारण तुमचा भाऊ जवळपास साडेपाच हजार किलोमीटर पोचलाय. पहिलं मागच्या वेळेस आपण गुजरातमध्ये अडीच हजार किलोमीटरला ऑइल बदली केलं होतं, आता तीन हजार किलोमीटर झालंय, म्हणजे साडेपाच हजार किलोमीटरला आपण ऑइल बदली करतोय. तर चला मित्रांनो, तुम्हाला व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर आणि फॉलो करा. ऑइल सोडलंय. चिकनाई तशी आहे मला वाटतंय अजून बी कॅस्ट्रॉलच्या ऑइलमुळे चिकनाई आहे, फक्त काळं झालंय ऑइल. आणि ऑइल पूर्णच निघणार होतं कारण मी टॉप अप करत राहत होतो. ऑइल ऑइल पूरा निकल गया ना पूरा, क्योंकि मैं बार बार हजार किलोमीटर के बाद दो सौ एम एल डाल रहा था, ऑइल उठा रही है दो सौ एम एल. मित्रांनो, तर फायनली आपण ह्या ट्रिपमध्ये दुसऱ्यांदा ऑइल बदली केलंय आणि गोव्यानं एकदा निघताना एकदा केलंय, तिसऱ्यांदा ऑइल बदली केलंय. आता एक कॅस्ट्रॉलचं ऑइल टाकतोय, कॅस्ट्रॉल ॲक्टिव्ह एक लिटरमध्ये. तर चला टाकूया आणि इथनं जायचंय आपल्याला. त्याचबरोबर चेनचं ऑइल आहे का आणि ब्रेक थोडा पाठीमागचा टाईट करून घेतोय आणि जाऊया. इथं आलोय मी, तर पण पाहू शकता दुकानावर पण नीम करोली बाबाचं बोर्डवर पण फोटो सर्व्हिस म्हणून आहे आणि Jaswant automobiles and spare part आहे, दोघात कॉम्बिनेशनमध्ये. तर ऑइल पण एकदम चांगलं निघालंय, काय अडचण नाही. तर ऑइल बदली करतो ना निघतो मी, म्हणजे एक माझं काम होऊन जाईल फिक्स. सौरभ भाई आ गए फाइनली. Mercedes Mercedes sir, Saurabh भाई मिल गए. हर हर महादेव दोस्तों, हम कर रहे हैं पुणे महाराष्ट्र से बारह ज्योतिर्लिंग यात्रा. आज हमारा पच्चीसवां दिन है. तो फाइनली आज हमें सौरभ भाई मिल गए. सौरभ भाई से मिलके बहुत अच्छा लगा. मैं बारह बजे से खड़ा था, पर सौरभ भाई आ, मेरे को मालूम था कि अंदर से कि आज मेरे को सौरभ भाई ज़रूर मिलेंगे, इसलिए मैं आज रुका रहा, नहीं तो मेरा प्लान चार बजे ही जाने का था, पर भी मैं एक घंटा और रुका. तो फाइनली मेरा सौरभ भाई से मिलके हो गया है. सौरभ भाई, आपसे मिलके बहुत अच्छा लगा. आपको कैसा लग रहा है मैं इस बाइक पे बारह ज्योतिर्लिंग यात्रा कर रहा हूँ, आपको कैसा लग रहा है?
मुझे अच्छा लगता है.
अच्छा ही लगता है. ये सर उनके पिताजी है. मैं हर हर महादेव मित्रांनो, आपण करत आहे बारामती ते बारा ज्योतिर्लिंग यात्रा. त्यातील दिवस आहे आज पंचवीसवा. आता पंचवीसव्या दिवशी आपण आता सौरभ जोशीला मी भेटलेलो आहे आणि तिथनं निघालेलो आहे आपण. तर फायनली आपल्याला आज असा चार लेन मोठा हायवे पाहायला भेटलाय कितीतरी दिवसातनं. अं, हल्द्वानीत होते रोड सपाट होते, पण चार लेन नव्हते, टू लेनच होते. आता हायवे फायनली चार लेन हायवे भेटलाय मोठा. अजून मी तीस ते चाळीस किलोमीटर जाईल, अजून दिवस आहे. आभाळ आल्यामुळं वाटतंय की हे झालंय, पण अं, तीस ते चाळीस किलोमीटर जाईल आणि थांबल. आपण बनबासा ह्या ठिकाणाहून बॉर्डर क्रॉस करणार आहे अं, नेपाळची. तर चला मित्रांनो, तर अं, जाऊया आता. इतका मोठा रोड पाहून खूप भारी वाटलं. आता आत्ता कुठं तरी साठ पासष्टला गाडी चालवली मी, नाही तर तीस चाळीस तीस चाळीसने चालवत होतो. चला मित्रांनो, व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर आणि फॉलो करा. हर हर महादेव मित्रांनो. तर फायनली आपण अं, काल अं, पहाडी एरिया सोडून खाली आलो, गाडीची सर्व्हिसिंग वगैरे केली. मेन म्हणजे ते सौरभ जोशी होता, त्याला पण भेटलो आपण. काही एवढं भेटलो त्याला, ठीक आहे, मोठा यूट्यूबर आहे तो. तर त्याला भेटलो आणि मी जवळपास अं, ती अं, तीस चाळीस किलोमीटर हल्द्वानीच्या पुढे येऊन मुक्काम गेला होता. तर अं, चला, तर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर आणि फॉलो करा, कारण उद्याचा व्हिडिओ लय भारी असणार आहे, कारण आपण नेपाळ बाउंड्री क्रॉस करणार आहे. चलो, बाय बाय.